श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या रविवारी आहे पौर्णिमा, म्हणजेच आषाढ महिन्यामधली जी पौर्णिमा असते तर त्याला आपण gurupournima असं म्हणत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते आणि वर्षामध्ये बारा पौर्णिमा असतात. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या वेळेस म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण घातलं तर कितीही पैशांच्या अडचणी असू द्या तर त्या नक्की शंभर टक्के दूर होतात. पण त्या सत्यनारायण जे आहे तर ते आपल्याला एकवीस किंवा चोवीस पौर्णिमा सलग घालायचे असतं. तर अशा पद्धतीने हे साधे साधे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कनकधारा स्तोत्रमचं पठण करावं. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा, ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. हे कशासाठी तर आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आपल्यावरती आणि आपल्या घरावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर, आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी हा अतिशय प्रभावी असा आंब्यांच्या पानांचा उपाय आहे. आंब्याच्या पानाला खूप महत्त्व असतं, सर्वांनाच माहीत आहे. आपण पूजेमध्ये जर आपल्याकडे नागवेलीचे म्हणजेच विड्याचे पानं नसेल तर त्या ठिकाणी आपण आंब्याचे पाने वापरत असतो. आपण घटामध्ये सुद्धा आंब्याचं पान ठेवत असतो. जर आपल्याकडे नागवेलीचं पान नसेल तर त्या ऐवजी आपण आंब्याचं पान ठेवून त्यावरती सुपारी ठेवून त्याची पूजा करू शकतो. तर इतकं या आंब्याच्या पानांना महत्त्व आहे. कारण का तर आंब्याच्या पानांना आशीर्वाद मिळालेला आहे कोणाकडनं तर भगवान शिवशंकरांकडनं. आता ह्या मागची भरपूर मोठी कथा आहे तर ती तुम्हाला सांगत नाही, पण इतकं तुम्ही लक्षात ठेवा की भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद दिलेला आहे की ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी या कधीच ते घर सोडून जाणार नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, संपत्ती, पैसा, धन, दौलत याची नेहमी भरभराट राहील. त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी जो कृपा आशीर्वाद आहे तर तो कायम राहील. नशिबात कधीच कोणत्याच गोष्टी कमी पडणार नाही, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं महत्त्व ह्या आंब्याच्या पानांना आहे. तर आता हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळीच करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा, काय करायचं, संपूर्ण माहिती आपण घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आता पौर्णिमेची जी तिथी आहे तर ती कधी लागणार आहे तर ती शनिवारी संध्याकाळी सहा वाजता लागणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही रविवारी दुपारी पावणे चारच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे.
या उपायासाठी तुम्हाला आंब्याची अकरा किंवा एकवीस पानं घ्यायची आहे. शक्यतो करून अकरा पानं घेण्याचा प्रयत्न करा. अकरा पानं घेतली की ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही गंगाजलने किंवा मग साध्या पाण्याने सुद्धा धुवू शकता. धुतल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानाला हळदीचा टिंब द्यायचा आहे. हळदी कुंकू हे प्रत्येक पानाला लावायचं आहे. त्यानंतर एक लाल कलरचा धागा घ्यायचा. आता लाल कलरचा जे रक्षासूत्र असतं बघा, तर ते घ्यायचं आहे. आता ते जर तुमच्याकडे नसेल तर आपल्याकडे जो व्हाईट कलरचा घरामध्ये धागा असतो बघा, तर त्याला तुम्ही हळदी कुंकामध्ये लाल पिवळं करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या धाग्यामध्ये जे आंब्याची पानं आपण घेतलेली आहे तर ते त्या धाग्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे. म्हणजेच काय, त्याचं एक तोरण तुम्हाला तयार करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाची साफसफाई करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजाची साफसफाई झाल्यानंतर तिथे बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची. दारामध्ये जे चपला बुटं वगैरे काही असेल तर ते बाजूला सारून घ्यायचं आहे, म्हणजे बाजूला करायचं. त्यानंतर तिथे उंबरठ्यावर हळदीचं लेपन द्यायचं. बाहेर तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला हे जे तोरण आपण बनवलेलं आहे तर ते तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी ज्या वेळेस आपण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आंब्याच्या पानांचं तोरण बांधतो तर त्यावेळेस त्या घरामध्ये शंभर टक्के माता लक्ष्मी या प्रवेश करत असतात. पण फक्त हा जो उपाय आहे तर तो आपल्याला वर्षातील बारा पौर्णिमा ज्या असतात तर त्या बाराही पौर्णिमा आपल्याला हा उपाय करायचा असतो. आता जसं की तुम्ही ह्या पौर्णिमेपासून चालू केला तर पुढे येणाऱ्या ज्या अकरा पौर्णिमा आहेत तर सलग अकरा पौर्णिमेला तुम्हाला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करत चला, नक्कीच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. जे आंब्याच्या पानांचं आपण तोरण लावतो त्यामुळे काय होतं की वाईट शक्ती घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही, त्याचबरोबर नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही आणि जी नकारात्मकता ऑलरेडी घरामध्ये आहे तर ती संपूर्ण नष्ट होत असते. त्याचबरोबर आता एक काम करायचं की आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी लावलं तर ते पानं सुकल्यानंतर तसंच ते ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये मग अनेक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी साचते. त्यामुळे एक ते दोन दिवस तुम्ही ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही पानं सुकले की लगेच ते तोरण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.